महिना मोठ्या शुभयोगांच्या परिश्रमातून कर्तृत्व गाजवण्याचा. आत्मविश्वास हा यशाचा मूळ मंत्र आहे. तुमचा स्वतःवरील विश्वास हा तुम्हाला प्रत्येक अडचणीवर मात करण्याची शक्ती देतो. आत्मविश्वासाच्या बळावर तुम्ही काहीही करू शकतात. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव या काळात दशम स्थानामध्ये नीचीचे झालेले आहेत. मात्र तिथेच विराजमान असलेल्या उच्चीच्या शुक्रदेवांमुळे त्यांचा नीचभंग देखील होत आहे. अर्थात नीचभंग राजयोग निर्माण करणारा कर्मस्थानातील राशी स्वामी तुम्हाला अत्यंत वेगळे प्रभाव या काळात देणार आहे. संघर्ष आहे, अडथळे आहेत, अडचणी देखील आहेत, त्यातून तुमचा राशी स्वामी प्रबळपणे कर्तृत्व गाजवत पुढे येणार आहे. विशेष बाब म्हणजे या काळात तुमच्या राशीत षष्ठेश आणि लाभेश आलेले आहे. म्हणजे राशी स्वामीच्या कर्तृत्वाने लाभ व अर्थप्राप्तीच्या संधी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. साहजिकच या सर्व गोष्टींचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना अत्यंत लाभाचा म्हणता येईल. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान असतं. तुमच्या कर्मस्थानात या महिन्यामध्ये अनेक ग्रहांची गर्दी होणार आहे. चौदा मार्च रोजी रविदेव, एकोणतीस मार्च रोजी शनिदेव तुमच्या कर्मस्थानात आल्यानंतर बुध, शुक्र, राहू, नेपच्यून, चंद्र, शनी आणि रवी असे सर्व ग्रह एकत्रित असतील. त्याचा अत्यंत तीव्र प्रभाव तुमच्यावर पडेल. त्यातून तुम्हाला अर्थप्राप्ती होईल, धनसंचय देखील होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी रविदेवांची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. रविदेव या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान असून दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुमच्या कर्मस्थानात जाणार आहे. म्हणजे पहिल्या पंधरवाड्यात तुमचं भाग्य कर्माने समृद्ध होईल आणि दुसऱ्या पंधरवाड्यात तुम्ही परिश्रमाने उत्तम कर्म साध्य कराल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात मिथुन राशीसाठी बऱ्यापैकी शुभयोग निर्माण झालेले आहे. या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग आहेतच, सोबतच वास्तूचं नूतनीकरण करणं, असलेल्या वाहनातून कुठेतरी प्रवासाला जाणं असे अनेक शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. मात्र याच काळात आईच्या आरोग्याची विशेषत्वाने काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. विशेषतः मॅनेजमेंट, अकाउंटन्सी या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात मोठं यश प्राप्त होईल. जे जातक कलेच्या सेक्टरमध्ये आहे त्यात ते मोठी उंची गाठतील. एखाद्या खेळात तुम्ही असाल तर त्या खेळात तुम्ही आघाडी घेणार आहात. शैक्षणिक दृष्टीने नवीन क्रिएटिव्ह वर्क तुम्ही करणार आहात, त्यासाठी इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. याशिवाय विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग आहेत. मात्र प्रत्यक्ष विवाह होण्याचा योग तुमच्या महिन्यानंतर निर्माण होणार आहे, म्हणून त्या दृष्टीने प्रयत्न करायला हवे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुम्हाला उत्तम आरोग्य प्राप्त होणार आहे. खरं सांगायचं तर राशी स्वामी नीच अवस्थेत असल्यावर आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. मात्र राशी स्वामीचा नीचभंग होत असल्यामुळे या काळात तुम्ही जेवढे सक्रिय राहाल तेवढं तुमचं आरोग्य उत्तम राहील. तुम्ही जर असा विचार केला की आपण निवांत राहूया, चार दिवस आराम करूया, तर मात्र तुमच्यासाठी आरोग्याचे प्रश्न निर्माण होतील. अशी एक विरोधाभास निर्माण करणारी स्थिती तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. म्हणून या काळात तुम्ही जास्तीत जास्त सक्रिय राहायला हवं. याशिवाय महत्त्वाचे कागदपत्र कुठेतरी ठेवून विसरणं हा विषय इथे येतो. त्यातून तुम्हाला बराच मनस्ताप होऊ शकतो. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि त्यात तुमची बाजू योग्य असेल तर न्याय मिळण्याची शक्यता तुमच्यासाठी वाढलेली आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांसाठी हा काळ परिश्रमाचा तर व्यावसायिक जातकांसाठी खर्चाचा राहणार आहे. परंतु परिश्रम आणि व्यवसायातील खर्च म्हणजे गुंतवणूक या दोन्ही गोष्टीतून पुढे आपल्याला लाभ प्राप्त होणार असतो. केलेले परिश्रम कधीही वाया जात नाहीत. तसंच गुंतवणूक जर आपण योग्य पद्धतीने केली तर त्यातून भविष्यात आपल्याला लाभ नक्कीच प्राप्त होतो. त्यामुळे या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य शनिदेव भाग्यस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. एकोणतीस मार्च रोजी ते राशी परिवर्तन करून कर्मस्थानात प्रवेश करतील. तेथून तुमचं भाग्य कर्माने समृद्ध होईल. याशिवाय तुमच्या दशम स्थानात शुक्रदेवांद्वारे मालव्य राजयोग निर्माण झालेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग म्हटला जातो. त्यामुळे त्यालाही आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच दशम स्थानातील राहू अत्यंत शुभ मानला जातो. तुमच्या दशम स्थानात नीचभंग राजयोग देखील घडून येत आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे आणि त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात अनेक ग्रह तुमच्या कर्मस्थानात असणार आहेत. आपल्या कुंडलीची एक गंमत असते की भाग्यस्थानातील ग्रह कर्मस्थानात जाऊन कर्म समृद्ध करतो, तसंच कर्मस्थानातील ग्रह नंतर लाभस्थानात जाऊन लाभाचे मार्ग दाखवित असतात. थोडक्यात मिथुन राशीसाठी हा महिना कर्माचा आहे, परिश्रमाचा आहे, स्मार्ट वर्क आणि हार्डवर्क या दोन्ही गोष्टी करण्याचा आहे, ज्यामुळे या काळात तुमचे कर्म समृद्ध होणार आहेत आणि पुढे जाऊन त्यातून योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात केलेल्या परिश्रमाचा लाभ तुम्हाला महिन्याच्या शेवटी आणि एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. हा लाभ दीर्घकालीन असेल, उत्तम असेल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय आणि परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातक या काळात व्यवसायासाठी, कुटुंबासाठी, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, शिक्षणासाठी, संततीच्या शिक्षणासाठी अशा विविध कारणांनी खर्च करणार आहेत.
हा खर्च तुमच्यासाठी उपयुक्त राहणार आहे. दीर्घकालीन लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील नऊ, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर सात, सोळा आणि सव्वीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे आणि समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता एकोणतीस मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहेत. शनिदेव हे कर्माचे कारक मानले जातात. योग्य कर्म आणि त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात, आपल्याला शुभ फळं देखील देतात. म्हणून या काळात तुम्ही योग्य कर्मासह दान देखील करायला हवा. त्यानुसार मिथुन राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही हिरव्या भाज्या, मूग डाळ, हिरवी फळं किंवा इतर हिरव्या वस्तूंचं दान करू शकता. विशेषतः वृद्धाश्रमात किंवा वयोवृद्ध व्यक्तींना या गोष्टीचं तुम्ही दान करायला हवं. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मार्च दोन हजार पंचवीस हा महिना मेषपासून मीनपर्यंत प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.